काय देवाची करणी आहे, किती आतमध्ये सुरक्षित हा दाना ठेवला देवा तू, काय तुझी अफाट करणी. अरे विठ्ठला तू वेडा कुंभार, विठ्ठला तू वेडा कुंभार, फिर त्याचा का वरती देशी मातीला आकार. विठ्ठला तू वेडा कुंभार, विठ्ठला तू वेडा कुंभार. माती पाणी उजड वारा, तू ते मिसळाची सर्व पसारा.
दादा, काय ठिकाणी बसले
विठ्ठला तू वेडा.
काय ठिकाणी म्हणतो?
अरे
नको भरण, कुठं काय कुठं काय ते पैसे तो काय मग पैसे चल.
अरे देवाचं नाम हरिनाम चाललंय बा.
मग पैसे हरनाम कर नाही तर परिणाम कर, काय मला काय घेणं नाही त्याची.
अरे बाबा महिना दोन महिने झाले कुठं काय शेतातले ही मका मिळाली, ही विकल्याशिवाय पैसा कशाचा?
ते मला काय सांगू, पैसे तुझ्याकडे मला पैसे रुपयाला.
अरे बाबा जमली नाही माझं, तंबाखूला पैसा नाही, हे मका नीटनेटकी करायची विकायची.
मी तुम्हाला पैसे दिला हजार रुपये, मी तांबा दोन पुढे आणून घेईन तुला.
अरे तू दहा दिवशी बाबा माझं आज काय रे?
मला पैसे पाहिजे, मला बाकी माहित नाही. मला हजार रुपये पाहिजे.
अरे बाबा तू नको असं येणार करू बा.
मला लोक पैसे मागायतात, मला उधार दारू लई पैसे. तू काय केलं दादा आयुष्यभर?
अरे हेच करतो ना शेतीला.
काय करून काय करून टाकू माझ्यासाठी तू?
हा एवढी शेती बा तुझ्यासाठी घर दार.
हा, विकून टाकू आपण, विकून टाकू, विकून टाका.
धन्य धन्य बाबा तुझ्या धन्य.
काय करतोय पाऊस काय टिकत नाही, परवडत नाही तुझी.
हा? अरे काय जगावणारी आई माऊली तिला एकाची म्हणतो. हा
काय डिजिटल डिजिटल आपण फ्लॅट घेऊ, फ्लॅटचं भाडं येईल आपल्याला, तिथं आपला बागन. तू मला पैसे आता
अरे बाबा माझे पैसे नाही, खरं सांगतो मी, हात जोडून सांगतो माझं.
मला मला माहित नाही, मला पैसे पाहिजे, पैसे
अरे अरे बाबा खरंच पैसे नाहीत रे बाबा. ए बाबा अरे तू तू कसं बघ, माझे पैसे नाही असं नको.
मग पैसे मला पैसे पाहिजे, मला बाकी माहित.
अरे तू येडा नको करू बाबा, थोडा ऐक माझं की सांग सकाळ आपण दोन दिवस मका करू.
मी सोडून जाईल,
अरे बा तू
मी वावर विकून टाकीन, काही करीन ना.
अरे बा
मला पैसे नाही दिले ना, मी वावर विकून टाकणार.
काय करणार जीवनाला? वार वावर इकडे तर काय खाशील? हा एक तर मेघराजाने पार आणलं, नको नको केलंय.
लय पैसे तर आपल्या पैसे करू.
हा.
काय लय पैसे तो.
तुला पैसे द्यायला जमतात का नाही?
अरे बाबा पैसे नाहीत माझ्याजवळ, पैसे नाहीत.
नाही तुझ्याकडे पैसे तसाच मरतो मी चाललो.
काय अरे देवा देवा, अरे पांडुरंगा, काय मुलं लेकर कोण कोणाला या पोटाला जन्म नाही रे बाबा, पोटाला जन्म काय असून उपयोग आहे.
मेलो मी तुझ्यासाठी. यायला दारू प्यायला रुपया नाही राहिला जवळ. कोणाला पैसे मागा? गावात सगळ्याला मागून मागून कटाळलोय, कोणी रुपया द्या ना मला. तर कोणाला मागावा? जे भेटेल त्याला काय तरी आता आहे ना, खोटं नाटं सांगून दारूचं तर काय तरी जुगाड करावं लागेल.
काय चाललंय?
काय नाही हो, बरं आहे ते पावसाने फार वैताग दिला.
पावसाचं आपल्याच काय वाटतं, साऱ्या जगाचं तेच वाटलं गेलं पाऊस.
हा आता काय सगळंच
माझं सगळं वाहून गेलंय,
आमचं तेच झालंय हो. आठ आठ दिवस झाले पावसाने नको नको केले, पिकांचं फार सडासड चालली परत.
पिकं गेलंय, माझं घर बी फार नको नको झालं, चिखल झालं.
होय.
याला काय समजू काय अरे मित्र याला का तू माझा काय
ए, हा, दिले ना तू लांब उभा राहा, लांब उभा राहा तू आधी. हा मित्र आहे, बोल तू काय, तू कस काय आला इकडे? याला कोण बोललंय?
काय माहिती, मी तर नाही बोलवलं बाबा.
मी रस्त्याने झालो, तू काय मांजरा मग माझ्या रस्त्याने.
अरे हे बरं आहे का?
हा
तुला चांगली इज्जत देतो, तू मला असं लांब जाऊन तिकडे टाकली तो काय?
तू आता काम त्या ह्याच्यात नाही, आमचं पावसाचं नुकसान झालं त्याच्या विचारच्यात तू लांब उभा राहा.
तू माझा मित्र आहे का नाही?
हा आला मित्र आहे, वा बे वा वा, आता जा बरं मित्र गेला
शंभर
हातात बो अरे बोट दिले की लागला तू हात धरायला.
मित्र आहे का नाही तू माझा?
बोट दिलं तर आताच धरायला लागलं माणूस.
बघ ना
मी कडे जातो काय टाकी ना मग.
काय नाही.
हा
ए यार तू कसला माणूस आहे? पस दिसंबर
घर मी सांगणार ते एका बाया फोन केला तर तिकडून तिकडे कुठं फिरायला ते लय मजा लय मजा सांगणार मी.
पैसे मागायला काय वाटत नाही का यांना काही?
म्हणजे मग शंभर देतो ना तू.
होय,
एक मिनिट थांब, तुला तुला थोडीफार आहे का नाही का?
पैसे मागायला काय वाटत का नाही?
तुझं इज पेटवलं तर इज जायचं नाही का?
मग मरणाचं पडलंय का रे?
गिरायक पण आपलं एकर इकून टाकायची, एकर इकणार आपण.
तू जा ना बापापाशी.
हा बाप तर देणार, आपण रुपया देणार.
मग तू कमी आहे का का? तुझी कोणचं एक आहे? तुझी जमीन किती आहे? पाच पन्नास एकराच्या पुढे आहे.
आणि सदस्य मी तुमच्या सदस्याच्या घरी अशी कळ लावणार, अशी कळ लावणार ना, भाकरीलाच भाग सदस्य.
एखादे दोन एकर विकून टाकायची. एखादं दोन एक
ए लका तू आमच्या वाटोळ्याच आहे साधारण कदा.
मग तुम्ही तू दोनशे द्या आता आणि तुम्ही दोनशे, सदस्य दोनशे इमानदारीत द्या.
आहे बरं. मी काय म्हणतो, असं याला त्याला पैसे मागूस तर आहे ना, घरी जायचं, बापाला म्हणायचं दोन एकर जमीन विक आणि मला पैसे दे. आणि नसन आणि नसन आणि नसन जर तर पैसे देत ना, टाकायचं मारून आणि सगळी जमीन टाकायची, एकूण आईश करीत हिंडायचं.
गिराईक बघा माझ नाव दोन एकर पकडायच्या मारू नको मग तुम्हीच मला उचलून नेता. गिराईक बघा.
आता याला कसं सांगा?
आता याच्या पलीकडे काय सांगावं बाबा?
एक काम करा, एक काम करा, आपण मी जमीन विकणारच आहे.
हा मग
उभा राहा एका जागेत नीट.
पस्तीस लाख रुपये कर आपला काय, पण तुम्ही आता फक्त
हा आहे पस्तीस लाख रुपये एकर आहे, पण मग आता शंभर शंभर रुपये मागायला लाज वाटत आहे का?
आता फक्त दोन आले तुमचे डबल घ्या. बेकारी काय मी
केव्हा गे हाय मागच्याच नाही दिले अजून, तर पुढचे केव्हा देणार आहेत?
देणार सगळे हिसाबासकट हिशोब लिहून ठेवा तुम्ही.
म्हणजे मागच्या पानावर लिहू का?
तुम्हाला द्यायचे आहेत का नाही
जे जेवायला पान नाही असं पानावर लिहू का?
सदस्य? मी घरी जाऊन कसं माहिती का बायाला गाडी
काय सांगणार आहेत?
ए लका तो आमच्या वाटळ साधारण का तुला मी
हा मग बकऱ्याला बघा बकऱ्याला आपला काय आपला काय नाही करत.
आमचं वाटळ करतो आम्ही वाईट.
आणि चल तुला माहिती आपण करणार करणार आपलं गाव स्वस्त.
आता काय करायचं भाऊ,
आयला हे इकडून बी आता बोललो याला, हेच काय मला कळा नाही
दोनशे दोनशे द्या,
तुम्हीच सोकून ठेवले, आता
काय.
पाचशे जाईन
काय करायचं?
पण त्याला मी आता बोललो का आपलं काय चाललं?
आकडा, मग पाचशे आकडा जाईन,
आपला चालला होता घरगुती विषय चालला होता.
ए दा तुझ्या पाया पडतो जा राव.
पाचशे आकडा जाईन. गोडीत देता का मी तुमच्या घरी जाऊ?
सदस्य सांगा बा आता माझ्या डोक
मी एवढं सांगितलं ना तिथं मला हजार हजार भेटतात दोघांच्या घरी बी.
आता आपलं भांड उघडं पडण्यापेक्षा ना त्याला ते शंभर दिलेले परवडतील भाऊ.
हा हा गोडीत दे बाळा तुझं
आयला मला ना हो का आता मी तुला मी मराठी सांगतो, तू शांत राहा.
सांगा.
आमचं लुस्कान झालं पावसाने आमचं, तुला कळतं का नाही तुला?
मग तुमचं नुकसान झालं ना, अजून जर तुम्हाला नीटनाटके घरी भाकरी खायच्या असतील तर दोन
हा
एक काम करा, त्याला आहे ना मी नाही देतो पैसे, त्याला दोनशे रुपये द्या.
शवच बागन.
हा देऊ नका राव तो साधारण का तो आज दिले ना उद्या
हा
नका देऊ, देऊ
परत दारात उभा राहीन.
आणि मग आता त्याने घरी जर आपल्या कळे लावलं तर काय करायचं?
नका देऊ.
आता आपलीच अवस्था काय आहे, आपल्या घराने पाणी शिरलं होतं, वावर राहिले नाही
मस्त शिरलं आता तुमच्या घरांनी वावर पाणी शिरलं, माझ्या सोयाबीनचं अख्खं वाटोळं झालं.
हो झाले का नाही?
हा मग
आता
फोन लावतो ना मी,
ए काही हात नका खिशाला नका हात लावत जाऊ.
मला फोन ना मी कोण टाकले रे नाही तर मग काय मला
खरी परिस्थिती का नाही? आज आहे का रुपये आपल्या जवळ?
नाही पण आता
जे आहे तीच आपल्या परिस्थिती कुटुंबाला वापरायची.
अहो सकाळी मी गावात गेलो होतो, एक जणाकडून पाचशे रुपये उसने घेतले, तेव्हा घरात मी साखर आणि तेल मीठ आणले. काय सांगायचं?
हा किराणा भरला का नाही?
हा
आणि मग आता मी तुमच्याबरोबर चालवतो, मी बी त्याच परिस्थितीत चालू.
मग त्याच्यातलेच दोनशे रुपये उरले तर त्याला ना शंभर एक रुपये देऊन आपण ना जाऊ दे,
तुला काय आहे का नाही? यार परिस्थिती बघून तरी मागत जाणार.
तुम्हाला जमतंय का ना तेवढंच सांगा,
द्या शंभर रुपये जाऊ दे मरू द्या. आपल्या कुठे दहा
नसलं तर मला पैसे कसे काढायचे माहिती आहे.
याला कसा करावं असा एकटा सापाडा ना असा ना. आता बोलू नाही म्हणतात ना.
अरे तू माझा मित्र
ए
मारतो का काय बाबा आता?
सर तिकडे सर, हा घाल जटू नका तू.
मित्र होतो माझा मित्र ना मा
ए तुमचं खाय
तेच मी म्हणलं याला ना देऊन टाक.
गोड लागला का तुम्ही का मित्र का
देऊन टाक.
धर बाबा जा तू निघ बरं तू.
याला म्हणायचं सदस्य मित्र माझा जीवाचा मित्र माझा.
ठीक झटू नका हो, जटू नका ना तुम्ही त्याच्या.
आता हे बरे तर आहे का येतं घरात आणून कुठं याला द्या काढून बरं तिकडे तुम्ही जा आता, परत एकदा येऊ नको परत परत. काय डोक्याला ताप आहे.
तुम्ही ना तो असं केलंय की त्याला जवळ घेतला, आता ते उद्या आहे ना उद्या हे तुमच्या घरी येत असतो.
हा हा
चला आता घरी, तुम्ही उगा दिले पैसे, काय दिले पैसे तुम्ही?
चला जाऊ दे आता, जाऊ दे. पुढचं पुढचं भविष्य बघा ना, त्यांनी जर चुकलं लावलं गेलं तर काय करायचं मग आपण?
चुकले आपण एवढं वाईट.
वाईट तर नाही ते, पण आता काय बेवडे काही सांगते ना, बेवड्यांचं काही जाऊ दे चला.
आज परिस्थिती काय आपली? चल.
बाई ग, पपई तर लई वर आहे, कशी तोडू मी? माझ्या बहीणच्या पोरीला कशाला कच्ची पपई लागते काय माहिती. वैतागवाडी.
बाई तर लई भारी दिसती बरं का. अ बाई
काय काय गरज नाहीये, जा.
मी काढून देतो तुम्हाला पपई. अहो देतो की.
सांगितलं ना काय गरज नाहीये.
साडी लई भारी आहे तुमची, लई भारी दिसता.
ए बावळट, साडीला कशाला हात लावतोस रे?
तुम्ही एक काम करा, नाही मी सगळ्यांना मदत करतो.
मला काय, तू जा,
मी ना तुम्हाला तुम्ही थांबा, मी तुम्हाला तुमची पपईकडे बघा फक्त, तुम्ही तिकडे बघा, तुम्ही तिकडे बघा फक्त, आम्ही तुम्हाला उचलून देतो.
तुझी मदत मला नको. आ मी पपई तोडते, तू जा बरं. निघ. हा जा जा. हा कोण आहे का? मेले. ए, मेल्या मुर्द्या, उतरा, उतरा मला खाली. मुर्द्या तुझा मुर्दा बसवला. मला मला उचलतो रे.
अहो मी मी तुम्हाला
मला उचलतो, मला उचलतो. हा, लाज वाटत नाही तुझ्या घरी आणतो.
ए काय चाललंय काय चाललंय ए, काय चाललंय रे? कोण आहे रे हा?
तू नरड दाबून मारून टाकीन.
कोण आहे कोण आहे?
हा?
काय झालं?
हो मी पपई तोडायला लागले, मला उचललं नाही, ह्याने हात लावला.
ए ए मेल्या, तुला काय दुसरं दुसरं सुचत नाही काय वय?
हात लावला. हा? ह्याचा मुडदा बसवला ह्याचा.
आजी त्याला आहे ना पपई करते नव्हते, मग मी त्याला उचलून
हा,
मी बघा ना,
घेतलं.
तुझ्या वाचून राहिली होती काय पपई?
मी बघा ना. ह्याला ह्याला मार मार, ह्याला मार मार ह्याला.
हा, झोप हाना त्याला, खाली खाली ए, काठीने हाना, काठी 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 काठी
कुठं ह्याला कुठं नाही खाली पाडून कुठं मार मारा मार मार ह्याला मार मार देते मार मार
रे.
का?
मी मारते. आणि इकडं, हा, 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 सरका सरका हा, हा, सरका बाजूला तू.
हाना हाना, चांगलं हाना.
ह्याला काय वाटते का?
अगं बाय, अहो हाना त्याला चांगलं, हाना चांगलं, हाना त्याला,
वाटते का? वाटते का ह्याला? वाटते का? अरे हे कसलं दारू पिलेलं, ह्याला मारण्याला पण लागत नाही, ह्याला मारण्याला बी लागत नाही.
हाना.
हा? करशील का? करशील?
हा, लाज वाटते का बाय?
काढशील शेण?
मग
तुम्ही व्हा बाजूला, तुम्हाला लागेल. काढशील शेण?
माझ्याकडे आलं, माझ्याकडे आलं.
काढशील? काढशील काढशील का?
मला
कुणाचं आहे रे पेताड?
काढशील? हं?
हा, कुणाचं आहे? ह्याच्या बापाला
दोन मिनिटं आहे का,
अक्कल आहे का?
ह्याच्या
मी पेत्ताड संघटनेचा अध्यक्ष आहे गावचा.
असं वय काय चव आली तुला?
संघटनेचा काय?
पेताड संघटनेचा अध्यक्ष स्वतःच पेत आहे ना अध्यक्ष
आणि तुम्ही कुठे तेवढं काढले? मी त्याला पपई काढून
मला पपई का तुला सांगितलं होतं का मला पपई काढून दे?
आहे. हा,
मी माझी काढत होते ना.
मी जर पेत्ताड असलं तर मला रिस्पेक्ट द्या तुम्ही, रिस्पेक्ट
हे बघ, काठीचा जीव घेईन तुझा.
याच्या रिस्पेक्ट याच्या बापाकडे घेऊन जाऊ.
अहो, ह्याला
रिस्पेक्ट द्या मला तुम्ही.
याच्याकडे चांगला.
हाना ना, ह्याला हाना, हाना ह्याला, हाना, हाना, हाना ह्याला, हाना, हाना,
हाणू नका ना, हाणू नका,
मला तर वाटतं त्याला बांधून टाकायचं काय नु,
हाना, हाना ह्याला, हाना. हा?
हाणू नका. हाणलं माडाला मुळ्यात दुखतं बरं का.
बांधून टाकायचं बांध.
मी तुम्हाला
तू दुखू दे ना.
अरे काय मुळ्यात दुखत आहे?
तुमच्याकडून पैसे घेऊन दवाखान्यात.
कशाचं मुळ्यात दुखत आहे?
त्याला नाही लाज घाल, लाज घाल, लाज.
हाना त्याला, हाना चांगलं,
हाणू नका खरंच,
हाना ना त्याला, ह्याला लाज घालाय, लाज घालायचं मुळव्याध दुखायला लागले.
हाना हाना त्याला. हा, लाज वाटते का त्याला? बाय माणसं छेड काढतो.
हा
हा
नाही नाही, ह्याला आहे ना
हाणू नका तुम्ही.
हा,
हवाले करायचं पोलिसाच्या, हे तसं सुधारणार नाही, कळलं का?
तुम्ही पोलीस आहे का?
मग हा का
पोलीस नाही मित्र आहे ते.
मित्र आहेत का?
कळलं ना तुझा मित्र आहे का नाही?
मित्र आहेत का
हा
पोलीस नाही
त्याला ना?
ह्याचे मित्र आहे का? ह्याचे मित्र. मारा ह्याला, मारा. लय फुडफुडत वर चर चर करतोय.
त्याचा मित्र होय.
हे पेताड संघटनेचा अध्यक्ष बायांची छेडछाड काढतो काय?
मारा खाली टाक.
हा?
हे बघा आले
आणि तू कोण आहे? तुला उभा राहता येतो का?
मी बेवडा संघटनेचा अध्यक्ष आहे,
माळकरी मारला झाले.
तुला उभा राहता येतो का?
बेवडा संघटनेचा अध्यक्ष आहे मी.
चालले निघ लवकर.
बाबू.
हा? हाना अजून, हाना
ह्याला हाना, ह्याला हाना तुम्ही,
बाबू
हाना,
ह्याला हाना, ह्याला हाना.
आमचा गडा कस काय दिसतोय?
त्याला त्याला मला.
हा?
जा, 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 लवकर. मला जा, जा.
हाना, हाना चांगलं.
हा? परत आला ना तंगडं तोडीन तुझं, कळलं का?
त्याचा जाऊ द्या. तुमची छेड काढली ना, ह्याच्याकडे बघा चांगलं, ह्याच्याकडे बघा चांगलं, बघा बघा.
हा? ह्याला लागतं का?
हे थोबाड तरी बंद राहते का ह्याचं?
लागतं का?
हा? लाज तरी वाटते काय?
हा? आयुष्याच्या ह्याला.
काय माणूस आहे का जनावर आहे हो?
चल, चल, ह्याला ना, ह्याला चांगलंच कर त्याला.
घ्या घ्या त्याला तिकडे घ्या, त्याला त्याच्या बाप.
चांगलंच कर.
आणि बरं का बँकेत जायला राहिलो तेवढा.
राम राम पाटील.
राम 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 राम. काय म्हणता बापूराव,
का काय ना पाटील, थोडीशी अडचण आहे.
कसली अडचण?
हेच थोडी पैसे.
तुम्हाला काय रोग आलाय अडचणीला?
तसं नाही पाटील, थोडे पैसे पाण्याची अडचण होती.
मग बघायचं कुठं, नाही तर बँकेतून लोन बिन काढायचं.
नाही ना पाटील, लोन नाही निघत, काय नाही. आता तुमच्यासारख्याचा आधार आम्हाला, दुसरं कोण आधार?
हा, आम्हीच आधार शोधतो, आम्हालाच आधार मिळणार कुठून, तुम्हाला कोणी द्यायचा आधार?
अहो तसं नाही पाटील, गरज होती, तुम्ही गरज करता म्हणून तुमच्याकडं आलो. अहो आवार पडीक आहे माझं, जरा नीटनीटकं करा म्हणलं पेरा बिरायचं.
मग आता आमचं पावसाने वाहून गेले, आम्ही कोणाकडे बघायचं?
अहो तुमचं आणि माझा लय फरक आहे पाटील.
फरक म्हणजे काय, आमच्याकडे सोन्याचं झाड नाही लावलेलं असं हलवले की सोनं विकायचं आणि पैसे घ्यायचे.
तसं नाही, असं नका बोलू गरज.
मग आम्ही मेहनत करतो, कष्ट करतो, तुम्हाला काय रोग आलाय काम करायला?
अहो, आम्ही ती कष्ट करत
हा, तरण ताट पोर आहे का तुमच्याकडे
अहो पाटील, पोरच नका नाव घेऊ.
का?
पोरच कशाला तुम्ही मध्ये नाव घेता? मी जीत असताना मी सगळं मी करणार आहे. पोर या हिशोबातलं नाही पाटील, एवढंच काय करा पण माझं काम करा एवढं.
काय ते नाही नाही पैसे नाही, ते ते नाटकं ना करू माझ्याजवळ.
अहो तसं नका.
असे लय मला दिवसभर कितीकच मागत नाही म्हणलं तुम्हाला, ती पाय नका धरू अजिबात.
अहो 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 पाटील, तसं नका करू, माझी पो- सगळे जमीन पडे.
नाही पैसे नाहीत आपल्याकडे.
अहो पोराचा,
नाही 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 तुम्ही ते जा, तुम्ही ते पैसे नका मागू माझ्या.
अहो एवढं वेळेस करा करा हो पाटील.
नाही म्हणलो ना तुम्हाला, कळत आहे का मराठीत सांगायला कळा ना काय?
अहो पाटील, अरे देवा.
माणूस उगाच चांगलं भाव देतोय म्हणून आपलं ती काय बी. चल निघायचं करीत, चल.
अहो पाटील, काही करा
तुला सांगितलं नाही म्हणून मग रट्ट मिळते ना, नीट सांगतोय.
एवढं. अहो हाना मारा काही करा पाटील.
पैसे नाही, चल चलायचं चलायचं, चल चल चल.
अहो देव माणसं तुम्ही पाटील, देव माणसं.
तर येऊन पैसे मागत आहे मोकार, यासाठी आलाय माझ्याकडे.
अहो तसं नका करू पाटील, तुम्ही ऐक ऐका हो थोडं.
हा, ती पोरग तिकडं ना दिले मला, मला लागलं. चल चल निघ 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 निघ, चल फकाच लावीन, चल
अहो अहो पो पो पोराचं नका पाटील. I I I I देवा.
चल म्हणतो ना, चल. कोणाच गावात असल्यावर इथं जागावा का नाही राहावा का नाही असं वाटतं. हे डोकं खाल्लं सकाळ सकाळ गावात.
हॅलो. अहो ते पैसे आणून नाही दिले तुम्ही. महिना भरून गेलाय, ते मुद्दल नाही अजून, व्याज नाही.
असं जर तुमचं प्रत्येकाचं ऐकायचं म्हणलं तर मी किती दिवस थांबायचं तुम्हाला? तुम्ही मुदत एक महिन्याची मागितली होती, आता चौथा महिना चालला तरी अजून तुम्ही व्याज नाही मुद्दल नाही. मला काय सांगू नका, माझे पैसे मला पाहिजे. एक तासाच्या आत पैसे पाहिजेत, नाही तर मी वावराचा नावा करून घेईन सर. बघा पटतंय का तुम्हाला? नाही नाही, ते व्याज आणि ते मुद्दल म्हणून चार लाख आणि ते दोन लाख व्याज, असे सहा लाख रुपये झालेले इथे. पैसे मला पाहिजे. नेत्याने बोली काय केली होती की पैसे नाही दिले तर वावर नाव करून देईन मला. मग आता ते दोन्ही पैकी तुम्ही काहीतरी करून द्यायचं, बाकीचं मला घेणं देणं नाही. हा
सावकार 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 मदत करा हो सावकार सावकार.
उठा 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 उठा, फोन चालू आहे माझा, उठा उठा, बाजूला बाजूला फोन चालू आहे माझा.
अहो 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 सावकार मदत करा हो.
हा ते बघू नंतर, माझा फोन चालू आहे आधी.
थो- थोडा ऐका हो सावकार, थोडा ऐका हो सावकार, मदत करा थोडी मला.
हा आज मी फोन फोन करतो नंतर. काय काय पहिले पैसे दिले का?
अहो पहिले देतो, आता ते देतो.
पहिले दोन लाख ते व्याज दोन लाख झाले, ते आधी आणून द्यायचे, मग दारा द्यायचं.
अहो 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 सगळे देतो हो, सगळे देतो.
अजिबात नाही तसलं ते पैशाचं नाही, सगळं नाही काय नाही. माझे पैसे आधी मला ते दोन लाख रुपये ते द्यायचे.
अहो तुमच्याशी मदत करणार.
नाही नाही नाही, तसं पाय जोडायचे नाही, मागल्या वेळेस पाय जोडले होते.
अहो अहो तसं नका करू सावकार.
नाही नाही अजिबात जमणार. उठा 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 उठा, दारात नसलं ते अजिबात नाही कर.
अहो सावकार ऐका अहो वावर माझ पडी पडलाय.
उठा. किती वेळेस मदत करा तुम्ही, खोटं बोलून किती वेळेस पैसे नेले?
नाही हो, आता सगळं देतो.
नाही नाही, उठा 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 इथून निघा निघा निघा, पैसे भेटणार नाही,
थोडं ऐका हो सावकार. अहो ऐका हो सावकार, एवढ्या वेळेस ऐका बाई, एवढ्या वेळेस मदत करा हो सावकार.
भेटणार नाही. निघा निघा नाही, पहिले पैसे व्याज आणून द्यायचं.
अहो अहो सगळं देतो सगळं.
बरं वावर नाही राहिले नावा लिहून द्यायला, कशावर जेव्हा पैसे द्यायचे?
अहो वावर प- पहिलं पैसे चुकती करेल तुमची एवढं.
पोरग ती बेवड्या जातीचं तसं कामाला ये म्हणलं तर यायचं नाही, मग पैसे कशावर द्यायचे तुम्हाला?
अहो, मी देतो ना, मी देतो सावकार.
अजिबात ना पैसे भेटणार नाही. चला निघा इथून.
अहो असं करू नका.
नाही नाही, हो चालते नाही दादा,
अरे देवा, देवा, अहो असं नका करू देवा सावकार.
निघा का नाही, चला हो चालते, उठा, चला हो बाजूला.
अरे देवा, अरे देवा, काय केलं रे हे? अरे माझ्या नशिबाला इतका.
बापू मामा, बापू मामा, हाय का घरात तुम्ही?
हा
अया तुमच्या लाडक्याला सांभाळा, सांभाळा याला.
अरे अरे देवा,
हा उठा तुम्ही, उठा.
लाज वाटायला पाहिजे ना.
अरे देवा, पांडुरंगा.
अहो काय केलंय माहिती का यांनी? काय केलंय यांनी? सांगा, सांग काय केलंस तू.
हा, अरे अरे लय हल्लं बाहेर बाबा.
नीट नीट नीट, तुम्ही नीट थांबा. हा हाणणार नाही तर काय कर, हाणणार नाही तर तुझी आरती करू काय?
काय काय झालं काय?
हा छेड काढली यांनी माझी बरं का, उचलून घेतोय मला, लाज वाटते याला. हा
अहो काय सांगायचं बाई, मी सांगून दमलो त्याला.
अहो ह्यांची छेड काढली म्हणून आम्ही गेलो तर आमच्या बी मारा लुगडीन पदरन वडीत आहे, असे बिंदाज आहे काय?
अरे अशा तुझ्या बापाने
लाज बीज आहे का नाही?
आ तुम्ही तुम्ही याला हाना ना तुम्ही.
बायको मिळाला तुला, मस्त कुठून काढला त्याला.
आता काय करणार, माझं जर ऐकतच नाही शब्दाचं. अहो मी कसं जगतो, कशा परिस्थितीत बाई.
आणि हे बघा मी सांगते बापू मामा, आता याला सोडलंय, पुण्यांदा जर हे आमच्या वाट्याला गेला नाही तर नाही तंगडं मोडून तुमच्या हातात दिलं तर बघा मग.
अहो तगडं मोडा काय करा बाई, काय करू मी?
हा
मी जगतो.
ह्यांच्या कशाला हातात द्यायचा? ह्याच्या गळ्यात बांधायचं.
इकडे बघ ना, इकडे बघ ना, बाप बघ ना. आणि तू दारू पिऊन येतो, लाज आहे का तुला? हा
याला याला तुम्ही चांगला हाना, चांगला
मस्त हाणलाय त्याला.
आवा
लय हाना.
अहो बापू मामा तुम्ही पण सांगा ना, लोकांच्या बायांची काय छेड काढतो म्हणावं.
अहो बाई तोंडाचं गोगरे झाले माझे सांगून सांगून. काय करणार पेताडाला, काय सांगू?
हे बायांचे नवरे आले तर त्याला त्याच्या त्याच्या जरा उरावर काम द्या ना, जरा काम ढकला त्याला.
अहो रात्रंदिवस बाई काम मी करतो, ते हात नाही लावित, काय करणार?
या असंच गावात हिंडवलाय काय?
आबा
तुला लाज आहे का काय? हा मारा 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 त्याला.
हाना हाना तुम्ही तुम्ही
असं काय काम हे म्हातारं एवढं काम करतंय हा?
आणू नका ना
तुला काय रोग आलाय काय?
काय हाणू नका? हा
कुशाला बाई
हा पेट हिंडत निसता.
आबा आबा चाळीस वय होत.
अरे तू इकडे कस काय?
माझ्या
कसं काय तुमचं तर लक्षच नसतंय काय?
हा
कुठे गेले होते तुम्ही?
मी गावात गेलो होतो.
अहो हे हाय का हे माकड तोंडाचं हे बेवड, यांनी माझी छेड काढली.
अरे मग हाणायचा ना, छेड काढली मला याला
मस्त हाणलाय,
त्याला त्याला पकडला, घ्या इकडे
एवढ्या जाती याला
मारा
चांगला, घ्या
इकडे इकडे घ्या याला,
घ्या त्याला, मारा.
इकडे, घ्या घ्या.
याला चांगला उडवा याला चांगला छेड काढतोय मग.
झालं ए सांग यांना,
ए ए ए ना
घ्या ना, कुठं
सांग.
ए
ना चांगलं तुम्हाला काय कळत नाही
इकडे इकडे बघ,
ए
बायकोला छेडले तर.
ए इकडे बघ, इकडे बघ, यांच्याकडे बघ, यांच्याकडे
ए नालायका, हा
तू छेड काढतोय तिकडे
बघ.
बाईची छेड काढतो.
इकडे पैसे मागायला माझ्या दारात पाठवतो का? म्हणजे
अहो
बाया माणसाच्या नादी लागतो का?
कोणती पद्धत तुझी?
सरपंच, मी ती पपई नव्हती काढताय त्याला म्हणून मी तुम्हाला उचलून
हा
अरे
नाही नाही, तुझ्या
गेलो.
पियाताडा सरपंच इकडे, हा पिण्याच्या नाद तुला कळतंय का?
अजून राहिली होती का पैसे आपले? ती
तुला माणसं ओळखू येईना.
सावकारच नाही का तुम्ही?
हा येतो
पैसे कधी द्यायचे तो नेलेली ती?
सावकार आहेत का तुम्ही?
मग कोण तुला दिसणार ना काय?
कशाला एवढं होय रे?
मग देईन ना मग.
कधी देत बरोबर बोलतच काय नाही
बघा हे तुमचे पोर.
काय करावं बाई आता?
काय याला.
विचार मलाच कसा काय
बापूराव, हे काय भानगड असे तुमची?
आता जाऊ का सावकार, माझी काय चूकच नाही ना ते काय करावं?
याला काय वळण लावलं तुम्ही असे?
अहो याला पहिल्यापासून दहा पाय पाहिजे होतं तुम्ही बापराव.
अहो मस आवडतो सरपंच, काय सांगू तुम्हाला?
हा पोरगा आळ्या ठेवलं नाही म्हणून वायाला गेले.
सरपंच तुमचा लाड आहे,
येडी वाकडी पोरगी बघा त्याला
हा
गावात हरबंदी करता येत नाही का तुम्हाला?
त्याने
अहो त्यांनी मी त्यांच्या तोंडाकडे बघतोय हो.
अरे असल्या बेवड्याला पोरगी तर कोण देईन?
अहो पाहुणा ना पाहुणा चाळा, पाहुणा एकच चाळा आणि आज
हा?
बेवड्याला कोण पोरी द्यायचे ह्या?
अरे थेरड्या, असली अवलाद जन्माला घातली कशाला?
थांबा, दोन मिनिट माझं ऐका.
हा
काय ते परमिशन
दोन मिनिट तुम्ही
तुला शहाणा
काय करू
माझं ऐका.
तुझं ऐकायला दोन मिनिट.
दोन मिनिट ऐका मा.
कमी नवस केला
काय ऐकतो, बाया माणसाच्या वाटेला जातो तू.
जरा माझं बापाने जर टायमाला लग्न करून दिलं असतं तर मी कायला बायाच्या मागे हिंडत बसला असतो.
हा
अरे काम धंदा कर.
नाही नाही, बापाने लग्न करून काम धंदा करत होता का?
बायच्या मागं हिंडूस तर तिकडे मरण जाऊन नदीत जीव दे ना. हा
मी तुमच्या नावाची चिठ्ठी लिहून देऊ देईन.
कोणाच्या?
हा लय शहाणा आहेस तू. चिठ्ठी नावाची
म्हणजे छेड
सरपंच
हा
काढतो तर काढतो, चिठ्ठी यांच्या नावाने लिहून ठेवायची का?
बघा.
नाही नाही काय नाही, याचं काही ऐकायचं नाही, चिठ्ठी नाही काय
याला द्या हाकून गावात,
मी काय म्हणते, याला पोलिसाच्या
नाही काय नाही. कुटाने करतोय
गावातून द्या हाकून याला.
हवाले करा. जरा त्या पोलिसाचे चार पाच दंड पडा ना,
त्याला चोप दे चांगला.
नाही नाही, याला घ्या, चला
सगळं होईल.
चला चला चला
चला घ्या याला, घ्या याला.
यांनी आमच्या बाईची छेड काढली काय पडता.
चला.
आता काय करू बाई?
अहो हे कसलं काबड आहे तुमचं?
अहो आई बापाने जन्म दिला मग काय त्यांचं कर्म दिलाय काय? हा त्याला
मग
माझा इलाजच नाही बाई, काय करू?
अक्कल नसून नाही काय टोन काय एवढा मोठा झालाय.
अहो
हा
तुम्ही रडू नका बापू मामा, तुम्ही रडू नका. हे असले अवलाद नसलेली परवडती.
माझं नशीबच फुटकं बाई, काय करू?
तुम्ही नका काही टेन्शन घेऊ.
जाऊ द्या, शांत बसा.
मला माफ
जाऊ द्या
थोडं सांगा
करा
नाही
त्यांना की असं
पोरांनी बेकार,
तुम्ही पाया पडू नका.
नका करू म्हणावं.
नाही नाही पाया पडू नका, तुम्ही आमच्या वडिलांसारखेच.
माफ करा मला बरं का. हा ना, काय काय करू मी आता?
हा, तुम्हाला पाया पडायची गरज नाही. फक्त त्या गाबड्याला तुमच्या जरा नीट सांभाळून सांगा जरा समजून.
आता बाई कटाळून गेलो, कटाळून गेलो, माझं ऐकत नाही.
अहो, रोज एका बाईची जर छेड काढायची म्हणलं तर काय होईल सांगा ना.
काय करू आता?
अहो कोणीतरी मर्डर करून टाकून देऊन फेकून
हा,
काय इलाजच नाही त्याला, काय करणार मी सांगा ना, माझी अवस्था.
मग काय करता? त्याच्या अशा वागण्याने ज्याच्याकडे नाही त्याच्याकडे पैसे मागतोय.
बरं जाऊ द्या, चल बाई, आपलं रानातलं काम आहे आणि तुम्ही बी जरा
हा ना,
बरं येऊ का?
हा
एकट्या इकडं तिकडं
जरा लक्ष
माफ करा,
नका ना फिरत जाऊ.
द्या,
एकट्या
माफ करा बरं का,
सांगा समजून.
नका ना हिंडत जाऊ.
मला माफ करा हो.
अहो मी माझ्या रानामध्ये होते, एकटी काय येईल त्यांनी? हा?
अहो, कशी
अरे.